नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आत्माराम बारवकर आपणा सर्वांचं माझ्या आभासी वर्गात खूप खूप स्वागत. मित्रांनो, आतापर्यंत आपण कोणा कोन व कोनाचे प्रकार याच्याबद्दल माहिती पाहिलेली आहे. आता कोनाचे प्रकार म्हटलं की शून्य कोन, लघु कोन, विशाल कोन, काटकोन, सरळ कोन, पूर्ण कोन. याचा सहावीमध्ये आपण ही माहिती पाहिली, परंतु आज आपण त्याच्या पुढचा भाग घेणार आहोत, कोन आणि कोनांच्या जोड्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत कोन आणि कोनांच्या जोड्या. तर यामध्ये प्रथम मी एक आकृती या ठिकाणी काढतोय, त्यामधनं आपण आज पाहणार आहोत संलग्न कोन. मी या आकृतीला नाव देतोय. या ठिकाणी मी आकृती काढलेली आहे. तो मोठा कोन आहे, त्याचं नाव आहे ए बी सी आणि किरण बीडी मुळे या ए बी सी या कोनाचे दोन भाग झालेले आहेत, समान भाग झालेले आहेत. आणि पहा, यामध्ये या जे कोन तयार झाले, कोन ए बी डी आणि कोन आहे दुसरा D B C, D B C. याचा जर आपण विचार केला तर या दोन कोनामध्ये हा कोन आणि हा कोन म्हणजे कोन ए बी डी आणि कोन डी बी सी मध्ये फक्त बी डी ही भुजा सामायिक आहे. बी डी ही भुजा म्हणजे बाजू सामायिक आहे आणि त्यांचा अंतर्भाग जो आहे, हा जो अंतर्भाग आहे हा अंतर्भाग विभिन्न आहे, वेगळा आहे. म्हणजे यातून आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्या कोनामध्ये ज्या दोन कोनामध्ये शिरोबिंदू एक सामायिक आहे, म्हणजे बी हा शिरोबिंदू दोघांचा म्हणजे ए बी डी आणि डी बी सी या कोनांचा सामायिक आहे. त्यानंतर बी डी ही भुजा किंवा बी डी ही बाजू या कोन ए बी डी आणि डी बी सी मध्ये सामायिक आहे. म्हणजे हा जो पहिला कोन आपण पाहिलेला आहे याला म्हणायचं म्हणजे ज्या कोनामध्ये शिरोबिंदू सामायिक आहे, एक भुजा शिरोबिंदू एक आहे, एक भुजा सामायिक आहे आणि त्यांचा अंतर्भाग विभिन्न आहे, याला म्हणायचं संलग्न. याला म्हणतात संलग्न कोन. म्हणजे या ठिकाणी आपण पहिली जी जोडी पाहिलेली आहे संलग्न कोणांची जोडी, कोणते संलग्न कोन आहेत? कोन ए बी डी आणि दुसरा आहे कोन डी बी सी. म्हणजे संलग्न कोन जर आपण विचार केला तर संलग्न कोनामध्ये शिरोबिंदू सामायिक असतो, त्यानंतर एक भुजा सामायिक असते आणि त्यांचे अंतर्भाग विभिन्न असतात. म्हणजे या ठिकाणी कोणाची जोडी तयार झालेली आहे, कोन ए बी डी आणि कोन डी बी सी हे एकमेकाचे संलग्न कोन आहेत. संलग्न कोन शिरोबिंदू दोघांमध्ये एक असतो, भुजा सामायिक असते आणि अंतर्भाग विभिन्न असतात. तर यामधून आपल्याला लक्षात आलं की संलग्न कोन म्हणजे काय. त्यानंतर आपण पुढचा कोन पाहणार आहोत. यानंतर आपल्याला पाहायचंय कोटिकोन. आता कोटिकोन कशाला म्हणायचं? त्या ठिकाणी मी एक काटकोनाची आकृती काढतोय. आता काटकोन म्हटलं की आपणाला माहित आहे की काटकोन म्हटलं की त्या कोनाचं माप असतं नव्वद अंश. आता मी या कोनाला नाव देतोय कोन ए बी सी. आपण कोणतंही नाव देऊ शकतो. कोन ए बी सी म्हटलंय आणि ए बी सीच्या अंतर्भागात मी या ठिकाणी एक बिंदू घेतलाय, बिंदू घेतला डी आणि त्या बिंदूमधून जाणारा मी किरण या ठिकाणी काढलेला आहे. म्हणजे या बिंदूला नाव दिलं डी. म्हणजे या किरणामुळं या कोनाचे दोन भाग झालेले आहेत. म्हणजे या पूर्ण कोनाचं माप होतं, कोन एबीसीचं माप आहे नव्वद डिग्री, परंतु बीडी मुळे जरी दोन भाग झाले असले तर त्या कोनाचं माप बदलणार नाही. म्हणजे जर आपण माप कोन ए बी डी अधिक माप कोन डी बी सी केला तर त्यांचं माप किती येणार आहे? नव्वद अंशच येणार आहे. कारण ह्या काटकोनाच्याच अंतर्भागात एक बिंदू घेऊन आपण तो किरण काढला आणि त्यामुळे त्या काटकोनाचे दोन भाग झालेले आहेत आणि हे दोन जे भाग झालेले आहेत ते आहेत एकमेकांचे कोटिकोन. यातून आपल्याला एक लक्षात येते गोष्ट की कोटिकोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते. कोटिकोनांच्या मापांची बेरीज काय असते? नव्वद अंश असते. म्हणजे आणखी दुसऱ्या भाषेत आपल्याला असं सांगता येईल की ज्या कोणांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्यांना म्हणतात कोटिकोन. समजा आपण दुसरं एक उदाहरण घेतलं, या ठिकाणी मी एक कोन काढतोय, हा कोन आहे चाळीस डिग्रीचा, चाळीस अंशाचा ए बी सी, आणि दुसरा कोन काढला ई एफ जी आणि हा आहे पन्नास अंश. म्हणजे या दोन कोनांची म्हणजे माप कोन ए बी सी व माप कोन ई एफ जी या दोन्ही कोनांचे माप आहे, ए बी सीचं माप आहे चाळीस डिग्री आणि ई एफ जीचा आहे पन्नास डिग्री. म्हणजे यांची जर आपण बेरीज केली तर ती येते नव्वद अंश. म्हणजेच ज्या कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश येईल त्यांना म्हणायचं एकमेकांचे कोटिकोन. म्हणजे हे एकमेकांचे काय आहेत? कोटिकोन आहेत. म्हणजे कोटिकोनांच्या मापांची बेरीज किती असते? नव्वद अंश असते. तर यानंतर आपल्याला तिसरा कोणाची तिसरी कोणाची जोडी पाहिजे आहे पूरक कोन. आता आपण मागच्या वर्गामध्ये शून्य कोन, लघु कोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन. आता सरळ कोन म्हणजे काय? मी सरळ एक रेषा काढलेली आहे, त्या रेषेला नाव दिलंय ए बी आणि त्या रेषेवर मी हा कोणताही बिंदू घेतला. आणि आता आपल्याला माहिती आहे कोनाचं नाव आपल्याला तीन अक्षरामध्ये द्यावं लागतं. मग या ठिकाणी जर आपण हा कोन पाहिला तर हा आहे सरळ कोन, म्हणजे या सरळ कोनाचं माप असतं एकशे ऐंशी. हे आपल्या सर्वांना माहित आहे, मागच्या वर्गामध्ये आपण शिकलेलो आहोत. सरळ कोनाचं माप आहे एकशे ऐंशी अंश. आणि मग या ठिकाणी मी या ई बिंदूतून जाणारा एक किरण काढलेला आहे. तर या किरणामुळं याला मी डी नाव देतोय, या किरणाला ई डी. तर यामुळं या कोनाचे दोन भाग झालेले आहेत. कोन ए ई डी हा एक कोन तयार झाला आणि दुसरा बी ई डी. आपल्याला माहिती आहे ज्या ठिकाणी कोन तयार होतो त्या ते अक्षर आपण सांगताना मध्ये घ्यायचं असतं. मग या ठिकाणी जे दोन कोन तयार झालेत यांची जरी बेरीज केली पूर्ण कोनाची एकशे ऐंशी अंश असते. म्हणजे या डी किरणामुळे त्याचे दोन कोन तयार झाले आणि या दोन्ही कोनांच्या मापांची जर बेरीज केली ती सुद्धा एकशे ऐंशी अंश येणार आहे. म्हणजे ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश येते त्यांना म्हणतात पूरक कोन, त्यांना म्हणतात पूरक कोन. म्हणजे पूरक कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते आणि ज्या कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश येते त्यांना पूरक कोन म्हणतात आणि पूरक कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. दोन्ही भाषेमध्ये आपल्याला ते पाहता येतं. म्हणजे आज आपण या ठिकाणी संलग्न कोन, कोटिकोन आणि पूरक कोन यातली प्राथमिक माहिती पाहिली. पुढचे घटक आपण पीपीटीवर पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण शिकलेला जो घटक आहे त्याची पुढची माहिती घेणार आहोत. या ठिकाणी प्रथमतः फक्त तुम्हाला काही थोडी प्रायमरी माहिती द्यायची म्हणून आपण या ठिकाणी हा कोन आहे, या कोनाचं नाव आहे एम ओ एन, आपणा सर्वांना माहित आहे. सर्वांना कोनाचं नाव वाचता आलं पाहिजे. ज्या ठिकाणी कोन होतो ते अक्षर आपल्याला मध्ये घ्यायचं आहे. म्हणजे हा कोन आहे, आपण या कोनाचं लिहिलं माप कोन एम ओ एन बरोबर साठ अंश. त्यानंतर शेजारील आपण कोनाचं नाव घेतलेलं आहे. त्यानंतर शिरोबिंदू, कोनाला एक शिरोबिंदू असतो आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी कोन होतो तो असतो शिरोबिंदू. म्हणजे या आकृतीमध्ये ओ हा शिरोबिंदू आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा भाग पाहायचा आहे कोनाच्या भुजाची नावं. आपल्याला कोनाच्या बाजूची नावं पण सांगता आली पाहिजेत. या ठिकाणी कोन दोन भुजांनी तयार होतो. पहिली भुजा आहे एम ओ, बाजू बाजू एम ओ आणि बाजू दुसरी बाजू आहे ओ एन. त्यानंतर कोनाचे माप किती आहे? आपण पाहिले हा कोन साठ अंशाचा आहे. संलग्न कोन अगोदरच आपण पाहिलं, ज्या दोन कोनामध्ये शिरोबिंदू सामायिक असतो आणि त्याचा अंतर्भाग विभिन्न असतो आणि ज्या दोन कोनामध्ये एक सामायिक भुजा असते त्याला म्हणतात संलग्न कोन. पहा, ज्या दोन कोनांच्या शिरोबिंदू सामायिक असतो, एक भुजा सामायिक असते आणि त्यांचे अंतर्भाग विभिन्न असतात त्यांना म्हणतात संलग्न कोन. आता पुन्हा एकदा आपण आकृती या ठिकाणी मी पुन्हा एकदा काढून दाखवतोय. त्याला मी नाव दिलंय ए बी सी आणि या मधल्या किरणाला नाव देतोय बी डी. म्हणजे या ठिकाणी कोन ए बी डी हा कोन आणि कोन डी बी सी हे एकमेकाचे संलग्न कोन आहेत, कारण त्यांचा शिरोबिंदू सामायिक आहे आणि बी डी ही भुजा सुद्धा सामायिक आहे आणि त्यांचे अंतर्भाग विभिन्न आहेत. म्हणजे ज्या दोन कोनामध्ये एक शिरोबिंदू सामायिक असतो, एक भुजा सामायिक असते आणि त्यांचे अंतर्भाग विभिन्न असतात त्यांना म्हणतात एकमेकाचे संलग्न कोन. त्यानंतर पहा, पुन्हा लक्षात ठेवा, दोन कोनांचा शिरोबिंदू सामायिक असतो, त्यानंतर एक भुजा सामायिक असते आणि त्यांचे अंतर्भाग विभिन्न असतात आणि ह्या तिन्ही अटी पूर्ण करणाऱ्या कोनांच्या जोडीला म्हणतात संलग्न कोन. त्यानंतर आता आपण कोटिकोन पाहिला. कोटिकोन म्हणजे ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्यांना एकमेकाचे कोटिकोन म्हणतात. आता या ठिकाणी एक आकृती आहे, कोन सी ए बी म्हणजे ए ठिकाणी जो कोन झालेला आहे तो नव्वद अंशाचा आहे. मग पहा, आकृतीत दाखवलेला कोनाचा प्रकार कोणता? हा कोन आहे, याला म्हणायचं काटकोन आणि ए डी या किरणामुळं या सी ए बी या काटकोनाचे दोन भाग झालेले आहेत. यामध्ये जरी दोन भाग झाले असले तरी त्यांच्या मापांची बेरीज म्हणजे आपण मापकोन मापकोन सी ए डी अधिक मापकोन डी ए बी जरी केलं तरी या ठिकाणी आपल्या एक गोष्ट लक्षात येते की त्यांची बेरीज नव्वद अंशच येणार आहे, कारण हा जो तिसरा कोन, दोन कोन तयार झालेत त्या डी हा सी ए बी याच्या अंतर्भागामध्ये किरण बिंदू घेतल्यानंतर आपण जो किरण काढलेला आहे त्यामुळे तयार झालेला आहे आणि त्यामुळे मापाची बेरीज बदलणार नाही. जरी दोन कोन तयार झाले असले तरी त्यांच्या मापांची बेरीज नव्वद अंशच येणार आहे. म्हणजे आपण या ठिकाणी पाहिलं सी ए डी अधिक कोन बी ए डी बरोबर किती असणार आहे? नव्वद अंश असणार आहे.
ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्या कोनांना परस्परांचे कोटिकोन म्हणतात. कोटिकोन कशाला म्हणायचं? ज्यांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्यांना कोटिकोन म्हणायचं. आणि आपल्याला दोन कोन दिले समजायचे, एखादं चाळीस अंश दिले, एखादं पन्नास अंश दिले, तर ते एकमेकाचे कोटिकोन होतील का? नक्कीच होणार, कारण चाळीस आणि पन्नासचे आपण ऍडिशन केलं, बेरीज केली तर नव्वद अंश येणार आहे. आणि जर नव्वद अंश बेरीज झाली तर ते एकमेकाचे कोटिकोन असतात आणि कोटिकोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते. आणि ज्यांच्या मापांची बेरीज नव्वद अंश आहे त्यांना कोटिकोन म्हणतात. आपण कोणत्याही प्रकारे विचार केला तर ज्या ठिकाणी कोटिकोन म्हणजे नव्वद अंश, ज्यांच्या मापांची बेरीज नव्वद अंश येईल त्याला आपण कोटिकोन म्हणायचं. आणि जे कोटिकोन आहेत त्यांच्या जे कोन आहेत त्यांच्या मापांची बेरीज नक्कीच नव्वद अंश येते. आता या ठिकाणी पासष्ट अंश मापाच्या कोनाच्या कोटिकोनाचे माप किती? आपल्याला आपल्याला माहिती आहे कोटिकोनांच्या मापांची बेरीज असते. कोटिकोन कोटिकोनांच्या मापांची बेरीज बरोबर नव्वद अंश असते. मग आपल्याला विचारलंय पासष्ट अंशाचे एक कोन आहे तर त्याच्या कोटिकोनाचे माप किती? मग कोटिकोन आपण ए मानू, कोटिकोन बरोबर ए. मग आपल्याला माहित आहे, आपण पाहिलंय दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असेल तर त्यांना म्हणायचं एकमेकाचे कोटिकोन. मग एक दिलाय आपल्याला पासष्ट अंश, दुसरा आपण ए मानलेला आहे ए, आणि बरोबर त्यांचे ते एकमेकाचे कोटिकोन असतील तर त्यांची बेरीज नक्कीच नव्वद अंश असते. म्हणजे या ठिकाणी पासष्ट अधिक ए बरोबर नव्वद. मग आपल्याला ए ची किंमत काढायची आहे. मग या ठिकाणी बरोबर चिन्ह आहे, मग आपल्याला फक्त ए ची किंमत काढायची म्हणजे अंक आहेत किंवा संख्या आहे, दोन्ही बाजूतून ती मायनस केली म्हणजे आपण जर या ठिकाणी पासष्ट आपल्याला कट करायचे असतील तर आपल्याला नव्वद मधून सुद्धा ते कट करावे लागतील, कारण एकच क्रिया आपल्याला बरोबर चिन्हाच्या डावीकडे आणि उजवीकडे करावी लागते. म्हणजे पासष्ट अंश अधिक ए वजा पासष्ट बरोबर नव्वद अंश वजा पासष्ट अंश. मग या ठिकाणी संख्या संख्यांची वजाबाकी करा, पासष्ट अंश अधिक पासष्ट अंश वजा पासष्ट अंश, तर अधिक वजाची वजाबाकी होते आणि पासष्ट मधनं पासष्ट गेले शून्य राहतात, म्हणजे या ठिकाणी डाव्या बाजूला फक्त ए राहिलेला आहे. आणि पंचा नव्वद मधनं पासष्ट गेले तर उरले पंचवीस अंश. म्हणजे ए, म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की पासष्ट अंश मापाच्या कोनाच्या कोटी कोनाचं माप काय आहे? पंचवीस अंश आहे. म्हणजे आपण ए मानलं होतं म्हणजेच त्या कोटी कोनाचे माप आहे पंचवीस अंश, आणि पासष्ट अधिक पंचवीस यांची बेरीज केली आणि ती जर नव्वद आली तर समजा आपलं उत्तर बरोबर आहे. या ठिकाणी पासष्ट अधिक पंचवीस केली तर नक्कीच नव्वद येते, म्हणजे त्यांच्या ज्या कोणाच्या मापाची बेरीज नव्वद अंश येते त्यांना म्हणायचं कोटिकोन. ठीक आहे, त्यानंतर आपण पुढचा भाग पाहूया.
या ठिकाणी पूरक कोन. आता या ठिकाणी ए एफ आणि या ठिकाणी मध्ये एक्स हा बिंदू आहे. त्या ठिकाणी आपण पाहिलेला आहे म्हणजे ए एक्स एफ हा पूर्ण जर कोन पाहिला सरळ कोन, पण एक्स एन या किरणामुळं या सरळ कोनाचे दोन भागामध्ये रूपांतर झालेलं आहे. पहिला ए कोन आहे A X N, A X N आणि व दुसरा कोन आहे N X F, N X F. सरळ कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते हे आपण मागच्याच वर्गामध्ये शिकलेलो आहोत. आणि त्या एकशे ऐंशी अंश मापाचंच दोन भागामध्ये रूपांतर केलेलं आहे. पहिला कोन झाला एकशे वीस अंश आणि दुसरा आहे साठ अंश, म्हणजे यांची बेरीज सुद्धा एकशे ऐंशी अंश येते. आणि आपणाला एक गोष्ट लक्षात आहे, आपण सांगितलेलं आहे, पाहिलेलं आहे की ज्या कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश येते ते एकमेकांचे पूरक कोन असतात. पहा आकृतीमध्ये या ठिकाणी पण दिलेलं आहे. पहा ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्या कोनांना परस्परांचे पूरक कोन असे म्हणतात. आता आणखी एक उदाहरण आहे पहा, एकशे ऐंशी एकशे पंचवीस अंश मापाच्या पूरक कोनांचे माप काढा. आता आपल्याला एक कोन दिलेला एकशे पंचवीस एकशे पंचवीस अंश आणि आपल्याला दुसरा पूरक कोन काढायचा आहे. मग आपण पूरक कोन या ठिकाणी एक कोन आहे एकशे, पूरक कोनापैकी एक कोन आहे एकशे पंचवीस अंश. मग पूरक कोन दुसरा पूरक कोन काढायचा आपल्याला, त्या पूरक कोनाचं माप आपण ए अंश मानू. ओके, यामध्ये पूरक कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजे ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्यांना पूरक कोन म्हणतात. मग या ठिकाणी आपल्याला एक कोन एकशे पंचवीस अंश दिलेला आहे आणि दुसरा आपण ए मानलेला आहे. मग एकशे पंचवीस अंश अधिक ए बरोबर हे एकशे पंचवीस एकशे पंचवीस अंश असणारा कोन आणि ए हे एकमेकाचे पूरक कोन आहेत आणि त्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश आहे, कारण पूरक कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आता या ठिकाणी आपण ए पूरक कोन मानलेला आहे, मग त्याच्याबरोबर डाव्या बाजूला एकशे पंचवीस अंश आहेत ते आपल्याला कट करावे लागतील. मग एखादी क्रिया जर आपल्याला या ठिकाणी एकशे पंचवीस कट करायचे आहेत तर उजव्या बाजूमधने सुद्धा बरोबर चिन्हाच्या उजवीकडे सुद्धा आपल्याला एकशे पंचवीस कट करावे लागतील, दोन्ही बाजूला समान क्रिया करावी लागते, हे आपण शिकलेलो आहोत. मग एकशे पंचवीस अंश अधिक ए वजा एकशे पंचवीस बरोबर एकशे ऐंशी अंश वजा एकशे पंचवीस अंश. मग अधिक एकशे पंचवीस अंश वजा एकशे पंचवीस अंश शून्य झाले किंवा ते कट झाले आणि डाव्या बाजूला फक्त राहिला ए, कारण एच आपल्याला काढायचा आहे. आता एकशे ऐंशी मधनं एकशे पंचवीस गेले तर किती राहिले, आपण वजाबाकी करूया, पंचावन्न अंश राहिले. म्हणजे या ठिकाणी एकशे पंचवीस अंश माप असणाऱ्या पूरक कोनाचा जो पूरक कोन आहे त्याचा दुसरा जो पूरक कोन आहे तो आलेला आहे पंचावन्न अंश. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला एक कोन दिला आणि दुसरा पूरक कोन काढायला सांगितला तर आपण अशा प्रकारे तो कोन काढू शकतो. सर्वांनी याचा सराव करायचा आहे. या ठिकाणी थोडा विचार करायचा आहे. कोन एफ, कोन एफ आणि कोन सी हे एकमेकाचे संलग्न आहेत का, सकारण स्पष्ट करा. आता जेव्हा आपण संलग्न कोन पाहिले तर संलग्न कोनामध्ये आपल्याला तीन घटक महत्वाचे असतात. त्या दोघांमध्ये शिरोबिंदू एकच हवा, सामायिक हवा, त्यानंतर दोघांची एक भुजा सामायिक असायला हवी आणि तिसरी बाब आहे ती म्हणजे दोघांचे जे अंतर्भाग आहेत दोन कोनाचे ते विभिन्न असायला हवेत, वेगळे असायला हवेत. आता या ठिकाणी कोन एफचा शिरोबिंदू या ठिकाणी आहे आणि सी चा दुसऱ्या बाजूला आहे, म्हणजे शिरोबिंदू सामायिक नाही. म्हणजे पहिलंच त्यांनी जे आपली अट आहे ती अट अपूर्ण ठेवलेली आहे, त्यामुळं हे संलग्न कोन होऊ शकत नाही. त्याचबरोबर आणखी दोघांची एक भुजा सामायिक जरी असली परंतु ती निम्मी सामायिक आहे, अंतर्भाग वेगळे आहेत, विभिन्न आहेत ते ठीक आहे, पण एक जरी अट पूर्ण झाली नाही तरी ते संलग्न कोन होऊ शकत नाही, कारण त्या अटीमध्ये शिरोबिंदू सामायिक असायला हवा. या ठिकाणी दोघांचाही शिरोबिंदू त्या कोनाचा वेगळा आहे, त्यामुळे हे कोन संलग्न होऊ शकत नाही. त्यानंतर खाली काही कोनाची मापे दिली आहेत, त्यांच्या कोटी कोनाची मापे सांगा. आता कोनाचे अंशात्मक माप आणि दुसरा त्याचा कोटिकोन काढायचा आहे. आता कोटिकोन म्हटलं की आपल्या नजरेसमोर आलं पाहिजे की कोटिकोनाच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते आणि मग एक कोन जर आपल्याला दिला असेल तर आपण सहजपणे दुसरा कोन सांगू शकतो. या ठिकाणी पहिला जो कोन दिलेला आहे तो आहे बासष्ट अंश. बासष्ट म्हटलं की आपल्याला आणखी दुसरा जो असणार आहे तो नव्वद पर्यंत गेला पाहिजे, म्हणजे बासष्ट आणि उरलेला कोन यांची बेरीज नव्वद अंश झाले पाहिजे. म्हणजे नव्वद मधनं जर आपण बासष्ट वजा केले तर आपल्याला मिळणार आहे त्याचा कोटिकोन, म्हणजे हे वजाबाकी केली ती येते अठ्ठावीस. म्हणजे बासष्ट अंश मापाच्या कोनाचा कोटिकोन आहे अठ्ठावीस अंश. आता दुसरा कोन दिलाय सोळा अंश, तर आपल्याला त्याचा नव्वद मधनं सोळा जर आपण वजा केले तर आपल्याला त्याचा कोटिकोन मिळणार आहे. नव्वद मधनं सोळा गेले तर उरतात चौऱ्याऐंशी, म्हणजे चौऱ्याऐंशी अंश मापाचा कोन हा त्या सोळा अंश मापाच्या कोनाचा कोटिकोन आहे. त्यानंतर तिसरं उदाहरण दिलेलं आहे आपल्याला पंचावन्न अंश.
तर एक लक्षात घ्या, पुन्हा सांगतोय मी, कोटिकोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते आणि पूरक कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. असं कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. कोटिकोन नव्वद अंश त्यांची बेरीज असते, पूरक कोन एकशे ऐंशी अंश असते. तर या ठिकाणी आपण कोटिकोनाचे उदाहरण पाहत आहोत. कोणाचं पुढचं माप दिलेलं आहे आपल्याला पंचावन्न अंश आणि त्याचा आपल्याला कोटिकोन काढायचा आहे. कोटिकोन म्हटलं की नव्वद मधनं पंचावन्न वजा करायचे, म्हणजे नव्वद मधनं तुम्ही पंचावन्न वजा तोंडी पण करू शकताय, काय हरकत नाही, तोंडी कधी केलं तरी काय हरकत नाही. म्हणजे याचं येणार आहे पंचवीस अंश, सॉरी पस्तीस अंश. या ठिकाणी पस्तीस अंश येणार आहे, म्हणजे पंचावन्न अंश मापाच्या कोनाचा कोटिकोन असणार आहे पस्तीस अंश. त्यानंतर पुढचा कोन दिलेला आहे आपल्याला पंचवीस अंश, नव्वद मधनं आपण पंचवीस वजा केले तर उरतात पासष्ट, म्हणजे पंचवीस अंश मापाच्या कोनाचा कोटिकोन असणार आहे पासष्ट अंश. कसा काढला आपण? नव्वद मधनं पंचवीस वजा केले आणि उरलेला आपल्याला तो कोन मिळालेला आहे. आता पुढे एक दिलाय पहा, अक्षर दिलेला आहे. मग जर यम असेल, एक कोनाचं माप यम असेल तर त्याचा कोटिकोन काय असणार आहे? मग आपण नव्वद मध्ये ते वजा करायचंय, म्हणजे नव्वद वजा यम हा त्याचा काय असणार आहे? कोटिकोन असणार आहे. म्हणजे दिलेलं अंश जे माप आहे, अंशात्मक माप आहे, ते आपण नव्वद मधनं वजा केलं तर आपल्याला त्याचा कोटिकोन मिळतो. मग ते लक्षात ठेवायचं. या ठिकाणी आपण तेच केलं आतापर्यंत, म्हणजे यम कशातनं वजा करावा लागेल? नव्वद मधनं. मग नव्वद वजा यम केला तर आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण कोणाचे जे अंशात्मक माप दिले त्याच्या थ्रू आपण कोटिकोनाचे माप काढलेले आहेत. पुन्हा एकदा मी सर्वांना सांगतोय की कोटिकोन म्हणजे ज्या दोन कोणांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते ते एकमेकाचे कोटिकोन असतात. म्हणजे नव्वद ज्या कोणाच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते ते एकमेकाचे कोटिकोन असतात आणि कोटिकोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते. सर्वांच्या लक्षात आलं? त्यानंतर खाली काही कोणांची मापे दिली आहेत, त्यांच्या पूरक कोणांची आपल्याला मापं काढायची आहे. आता पूरक कोणांचं माप आपणा सर्वांना माहित आहे की पूरक कोणांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग आपल्याला पहिला कोन दिलेला एकशे पंचवीस अंश, तर आपल्याला त्याचा पूरक कोन किती? तर या ठिकाणी आपण एकशे ऐंशी एकशे ऐंशी वजा एकशे पंचवीस जर ही वजाबाकी केली तर येते पंचावन्न अंश. म्हणजे एकशे पंचवीस अंश मापाच्या कोनाचा पूरक कोन आहे पंचावन्न अंश. त्यानंतर पुढचा कोन आहे पंच्याहत्तर अंश, तर त्याचा आपल्याला पूरक कोन काढायचा आहे. मग पूरक कोनाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते.
मग एकशे ऐंशी मधनं पंच्याहत्तर वजा केले तर उरतात एकशे पाच अंश. म्हणजे पंच्याहत्तर अंश मापाच्या कोनाचा पूरक कोन असणार आहे एकशे पाच अंश. पूरक कोन म्हटलं की एकशे ऐंशी बेरीज, कोटी कोन म्हटलं की नव्वद अंश बेरीज. कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही, ते लक्षात ठेवायचं. पुढचा कोन दिलेला आहे आपल्याला पंचवीस अंश आणि त्याचा आपल्याला पूरक कोन काढायचा आहे. मग एकशे ऐंशी मधनं आपल्याला पंचवीस वजा करावे लागतील आणि ते आपल्याला पहा एकशे ऐंशी मधनं पंचवीस गेले बरोबर एक पंचावन्न अंश, एकशे पंचावन्न अंश या ठिकाणी ते माप आलेलं आहे. त्यानंतर पुढचा कोन आपल्याला दिलेला आहे पंच्याण्णव अंश. मग पूरक कोन काढायचा आहे एकशे ऐंशी वजा पंच्याण्णव म्हणजे माप आलेलं आहे पंच्याऐंशी, पंच्याऐंशी अंश. आणि शेवटी आपल्याला अक्षर दिलेलं आहे पी. तर या ठिकाणी पी चा आपल्याला पूरक कोन काढायचा आहे. मग आतापर्यंत आपण काय केलं की दिलेले जे माप आहे ते एकशे ऐंशी मधनं मायनस केलं. या ठिकाणी अक्षर आपण संख्येतून वजा करू शकत नाही, पण या ठिकाणी आपण असं लिहू शकतो एकशे ऐंशी वजा पी, हे झालं पी या कोनाच्या पूरक कोनाचं माप. म्हणजे आपण आज जे घटक पाहिले, संलग्न कोन, त्यानंतर पूरक कोन आणि कोटी कोन. संलग्न कोनाचे गुणधर्म आपण पाहिले. संलग्न कोनामध्ये एक बाजू सामायिक असते, त्यांचे अंतर्भाग विभिन्न असतात आणि त्यांचा शिरोबिंदू सामायिक असतो. त्या आणि अशी जर ह्या अटी जर पूर्ण होत असतील तर तेच एकमेकाचे संलग्न कोन होणार आहेत. कोटी कोन, ज्या कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, सॉरी नव्वद अंश असते, त्यांना आपण कोटी कोन म्हणतो. आणि पूरक कोन, ज्या कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते ते एकमेकांचे पूरक कोन असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोन व कोनांच्या जोड्या यामध्ये संलग्न कोन, पूरक कोन आणि कोटी कोन याविषयी माहिती पाहिली. नंतर पुन्हाच असा एक घटक घेऊन मी आपणासमोर येईल, तोपर्यंत आपली रजा घेतो.